नमस्कार, आपण पाहत आहात SBN MARATHI आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
साताऱ्यातील मलकापूर नगर परिषदेत काँग्रेसची एक हाती सत्ता, तर गडचिरोलीत आरमोरी, अहमदनगरमधील श्रीगोंद्यात भाजपचा झेंडा. सांगली आमराईतील झाडे परवानगी न घेता अधिकाऱ्यांच्या टेनिस कोर्टसाठी तोडल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. ठेकेदारावर जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई न केल्यास पर्यावरणप्रेमी जाणार न्यायालयात. कोल्हापुरात राष्ट्रवादीतील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर. निर्धार परिवर्तन कार्यक्रमात महाडिकांच्या भाषणात मुश्रीफांचं नाव न घेतल्याने कार्यकर्त्यांची घोषणाबाजी.
थांबू काय मी? हा,
कृपया शांततेत सहकार्य करायचं आहे सर्वांनी.
मुश्रीफ साहेबांनी घेतलं की घेतलं की कर्तव्यदक्ष आमदार मुश्रीफ साहेब घेतलं ना.
हॅलो, सगळ्यांनी शांत राहा प्लीज. कृपया. हॅलो, एक एक मिनिट.
माझे आणि तुमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब आज
शांत शांत राहा, कृपा करून शांत शांत राहा, शांत.
जे सरकार आज या ठिकाणी आहे
कृपया शांत.
ते अनेक पातळीवर अपयशी झालेलं आहे.
ए हॅलो हॅलो, आवाज अजिबात काढायचा नाही. आणि आपण मुन्ना महाडिकांना शंभर टक्के मतं देऊन निवडून आणायचे. या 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 तुम्ही या हो, या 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 हो, या पेपर पेपर पेपर.
मुन्ना साहेब, एकदा साहेबांनी सांगितलं की विषय संपला, आपण यावं आणि आपलं मार्गदर्शन आम्हाला करावं.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या थकीत एफ आर पीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. राजू शेट्टींच्या नेतृत्वात पुण्यात साखर आयुक्त कार्यालयावर मोर्चा.
कर्नाटकचे काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री सिद्धारमैया यांनी एका महिलेची ओढणी ओढल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, भाजपने उठवली टीकेची झोड. महाराष्ट्रात आम्हीच मोठे भाऊ आहोत आणि राहणार, शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांचं वक्तव्य. हवामान बदलामुळे स्वाईन फ्लूचा राज्यात प्रादुर्भाव, महिन्याभरात आठ रुग्णांचा मृत्यू, प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवा, आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे. सांगलीमध्ये रंगला रिव्हर्स रिक्षा स्पर्धेचा थरार, पाच किलोमीटरचा थरार केवळ तीन मिनिट पाच सेकंदात पार. कोकण रेल्वेत थरार, धावत्या रेल्वेच्या इंजिनने सोडले डबे, प्रवाशांची उडाली तारांबळ, मोठी दुर्घटना टळली. आणि तिसऱ्या वनडेमध्ये भारताकडून न्यूझीलंडचा सात विकेट्सनी धुव्वा, मालिकेत तीन शून्यने विजयी आघाडी.
To see the Hardik uh, back in the team, it will give more strength to the bowling attack and all-rounder slot as well compared to Vijay and other you consider.
Yeah, very, very um, good to have him back. Um, you know, he's someone who provides a lot of balance to the team. Um, and the way he, he bowled today showed that he went back and he was practicing his skills. Um, you know, he put his head down and wanted to focus on what he needs to do. And you can tell with the way he bowled with intensity straight away, uh, picking two wickets as well, crucial wickets at that stage. Um, so yeah, he's, he's someone who will give you those important contributions overall in all three departments, and that's something any team would love to have. And, uh, when he comes into the side, as you see, our bowling attack and our batting lineup also looks much more balanced.
Headlines प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज road, Miraj.
Headline प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।